एका तरुणानं बायको असताना दुसरं लग्न केलं. यानंतर त्या तरुणावर बायकोनं थेट गुन्हा दाखल केला आहे. राहुल दर्शन जगताप असं गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचं नाव आहे. राहुलनं लग्नात घर व गाडी घेण्यासाठी पाच लाख रुपये न दिल्यानं पत्नीचा छळ केला. त्यानं एका महिलेशी अनैतिक संबंध ठेवले, तसेच पत्नीच्या संमतीविना एका महिलेशी लग्न केलं. तेव्हा पत्नी संतापली. तिनं राहुल विरुद्ध सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. राहुल दर्शन जगताप वय बेचाळीस, राहणार सनफ्लॉवर अपार्टमेंट, कोंढवा, पुणे असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव आहे. यातील फिर्यादी स्नेहल राहुल जगताप वय सदोतीस, राहणार विश्राम हाऊसिंग सोसायटी सोलापूर हिचा दोन हजार अकरा मध्ये राहुल याच्याशी विवाह झाला. त्यानंतर ती नांदण्यास सासरी गेली. लग्नात व रिसेप्शनमध्ये घर व गाडी घेण्यासाठी पाच लाख रुपये दिले नसल्याने राहुल याने स्नेहल हिचा मानसिक छळ केला. तो लग्नासाठी तुझ्यापेक्षा चांगल्या मुली मिळाल्या असत्या असा टोमणा सतत मारायचा. पत्नी असतानाही त्याने एका महिलेशी अनैतिक संबंध ठेवले. उलट स्नेहल हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला शिवीगाळ करतानाच शारीरिक व मानसिक त्रास दिला. या सर्व प्रकारामुळे सदर विवाहिता त्रासली असतानाच त्यानं तिच्या संमतीविना दुसरा विवाह केला. त्याचा व्हिडिओ त्यानं सोशल मीडियावर शेअर केला आहे. तेव्हा स्नेहलनं पोलिसात तक्रार दिली आहे.